नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांकडे ब्लाऊज पीस हा असतोच. मग आपण काय करतो, ब्लाऊज पीस घरामध्ये असेच पडलेले राहतात. तर आज आपण या ब्लाऊज पीसपासून अतिशय सुंदर अशी हँडबॅग तयार करणार आहोत, ज्यासाठी आपल्याला शिलाई मशीनची देखील गरज नाही आहे किंवा ब्लाऊज पीसला कुठेही कट करण्याची की गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी हँडपर्स तयार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा, मी या ठिकाणी काठावाला जो ब्लाऊज पीस आहे होता माझ्याकडे तो घेतलेला आहे आणि अशा प्रकारे डबल साईडने मी या ब्लाऊज पीसला करून घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही साधा ब्लाऊज पीस वापरू शकतात किंवा डिझाईन वगैरे छान असा स्कार्फ जरी असेल तुमच्याकडे तोही वापरू शकतात. जे काही तुमच्याकडे एखादी छान अशी वस्तू असेल, डिझाईनवाले कपडा असेल तो तुम्ही वा या ठिकाणी वापरला तरीही चालेल. आणि बघा, अशा पद्धतीने आता जो काठाकडचा भाग आहे त्या ठिकाणाहून आपल्याला अगदी सेंटर पकडून व्यवस्थित अशा छोट्या छोट्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. तर बघा, आता हा काठाकड काठाकडचा जो भाग आहे तो अशा वरच्या साईडला मी ठेवलेला आहे आणि बाकी तुम्ही खालचा जो भाग आहे तो खाली ठेवू शकतात. आता वरतून तुम्ही या ठिकाणी गाठ मारली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे छान एक एखाद्या साडीची लेस असेल ती जरी तुम्ही या ठिकाणी वापरली तरीही चालेल किंवा अशा प्रकारे छान डिझाईनचं एखादी काही लेस वगैरे असेल तीसुद्धा तुम्ही वापरू शकतात. आता बघा, माझ्याकडे असा एक बेल्ट होता ज्याला की वरतून थोडी नॉर्मल अशी डिझाईन आहे. म्हटलं चला हाच आपण या ठिकाणी यूज करूया, जेणेकरून जे हँडल आहे बॅगचं ते सुद्धा दिसायला थोडं अट्रॅक्टिव्ह दिसेल, म्हणून मी या ठिकाणी एक बेल्ट वापरलेला आहे. तुम्ही असं नाही की बेल्टच वापरायला हवा, तुम्हाला जे काही शक्य असेल म्हणजे एखाद्या साडीचा छान काठ तुम्ही वापरू शकता, ब्लाऊज पीसचा काठ वापरू शकतात किंवा एखादी गाठ वगैरे मारून घेतली तरीही चालेल. जे काही शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही हे तयार करू शकतात. आणि बघा, आता हे दोघं जे भाग आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे स्प्रेड करून घ्यायचे आहे. अगदी सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे. तर बघा, आता दोघं साईडचे जे भाग आहे ते आपल्याला असे सरळ ठेवून घ्यायचे आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. आता बघा, हा जो भाग होता समोरील जो भाग आहे एकावर एक अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. अगदी सोपं आहे. तर बघा, व्यवस्थित दोघं सर्व ज्या बाजू आहे ते एकसारख्या यायला हव्या, म्हणून कुठेही कमी जास्त वाहून द्यायचं नाही आहे. आणि आता बघा, दोघंही बाजू जे आहे एकावर एक ठेवल्यानंतर साईडचा बघा, सा साईडचे दोघं भाग आणि खालचा भाग हे पूर्ण आपल्याला पॅक करायचे आहे. या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने आपण इझिली याला पॅक करू शकतो. शिलाई मशीनची देखील आपल्याला या ठिकाणी गरज नाही आहे.
फक्त दोघं जे साईड आहे त्या आणि खालचा पूर्ण भाग आपल्याला सुई धाग्याच्या मदतीने व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे आणि एवढंच शिवायचं आहे, त्यामुळे सुई धाग्याच्या मदतीने आपण अगदी आरामात हे शिवू शकतो. आणि बघा पूर्ण वरतीपर्यंत हे साईडवाले जे भाग आहे पूर्ण वरी वरतीपर्यंत शिवून घ्यायचे नाही आहे, थोडासा वरचा जो भाग आहे तो ओपन ठेवायचा आहे. ज्या पद्धतीने मी जिथपर्यंत शिवलेला आहे तिथपर्यंत हे व्यवस्थित पॅक करायचं आहे. सेम या पद्धतीनेच हा आणि हा दोघंही भाग जे आहे ते शिवून घ्यायचे आहे. तर बघा मी या ठिकाणी दोघं जे भाग आहे व्यवस्थित सुई धाग्याच्या मदतीने शिवून घेतलेले आहे. आता तुम्ही यानंतर याला बघू शकतात म्हणजे कसं झालं आहे ते, किंवा तुम्हाला म्हणजे पूर्ण झाल्यानंतर तुम्ही याला ओपन केलं तरीही चालेल. आता जे साईडवाले जे कोपरे आहे ते मी या ठिकाणी पॅक केले नाही आहे, म्हणून मी पुन्हा याला उलट्या साईडने ठेवत आहे, ज्या पद्धतीने सुरुवातीला आपण शिवण्यासाठी ठेवलं होतं त्या प पोझिशनला. आणि बघा आता हे जे कोपरे आहे अशा प्रकारे पकडायचे आहे आणि अशी आडवीची एक टिप आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. दोघंही कोपरे आपल्याला असेच दुमडून घ्यायचे आहे. बघा अगदी सोपं आहे, सुई धाग्याने याला अगदी आरामात तुम्ही दुमडून घेऊ शकतात. बघा मी दोघंही जे कोपरे आहे ते अशा पद्धतीने पॅक केलेले आहे. त्यानंतर व्यवस्थित आता हा वरचा भाग जो आहे तो आतल्या साईडला टाकायचा आहे आणि आतील भाग वरच्या साईडने घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि बघा अतिशय छान आणि सुंदर अशी हँडबॅग जे आहे ती आपली या ठिकाणी तयार झालेली आहे, ती पण कमी मेहनतीमध्ये आणि कमी खर्चामध्ये अगदी छान. आता मी काही वस्तू ज्या आहे त्यासुद्धा तुम्हाला या बॅगमध्ये ठेवून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. आणि बघा अगदी दिसायलाही छान आहे, लाईट वेट आहे आणि जो काठ आहे बघा, जो ब्लाऊज पीसचा काठ होतो होता तोही खूप छान दिसतोय. यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल किंवा भरपूर असे छोटे मोठे काही कपडे असतात ते सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. आणि लेंथवरून तुम्हाला कळालंच असेल की भरपूर मोठी बॅग जी आहे ती तयार झालेली आहे. आणि वरती ते हँडल आहे त्या ठिकाणी सुद्धा बघा दिसायला खूप छान वाटतंय. अशा पद्धतीने तुम्ही याला बनवू शकतात कमी मेहनतीमध्ये आणि कमी खर्चामध्ये. समजा ठीक आहे तुम्हाला ही जर कुठे बाहेरगावी न्यायची नसेल तर तुम्ही घरामध्ये देखील काही छोट्या मोठ्या वस्तू ठेवण्यासाठी याचा वापर करू शकतात. आता भरपूर अशा महिला आहेत की ज्यांना खरंच खूप आवड असते असं वेगवेगळं तयार करण्याची किंवा करून बघण्याची, खरंच त्यांच्यासाठी ही ट्रिक महत्त्वाची आहे. त्यामुळेच मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. छोट्या मोठ्या वस्तू तुम्ही अगदी आरामात यामध्ये ठेवू शकतात. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.